नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique academy वतीनं अधिकारी संवाद मालिकेमध्ये आज आपण पी एस I Santosh यांचं त्या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो.
Thank you sir.
Santosh, या प्रक्रियेमध्ये साधारणतः पारधी समुदायातून येत आहे तुम्ही, कुठल्याही जातीवाचक उल्लेख करण्याचे का आवश्यकता नसते, परंतु जसं आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की बाबा डॉक्टर म्हणतात की शिका, संघटित व्हा आणि त्या ठिकाणी सक्षम बना.
Yes sir.
तुम्ही पारधी समाजातून येत असताना या समाजातून येणाऱ्या विद्यार्थ्याला अनेक प्रश्न येतात, पालक शिक्षक त्या ठिकाणी त्यांना अवेअरनेस नसतो, माहिती नसते.
Yes yes sir.
मग या विद्यार्थ्यांना काय, पालकांना आणि विद्यार्थ्याला या स्पर्धा परीक्षेतून यश मिळवण्यासाठी काय सल्ला देताल तुम्ही?
सर, जे आमचे पारधी समाज आहे त्यांना मुळात म्हणजे स्पर्धा परीक्षा काय हेच माहित नाही आणि MPSC मध्ये कुठल्या पोस्ट मिळतात हेच माहित नाही.
बर बर
तर त्याच्यासाठी विद्यार्थ्यांना जनजागृती करणं आणि शिक्षणाचं महत्व पटवणं आणि जास्तीत जास्त माहिती करून एक मार्गदर्शन घेणं हे असं मला असं वाटतं की ते गरजेचं आहे. आणि त्यांना पुढल्या स्पर्धा परीक्षा दिल्यानंतर कुठली पोस्ट मिळते आणि एक विद्यार्थी कुठपर्यंत जाऊ शकतो हे योग्य मार्गदर्शन देणं आणि तिथपर्यंत पोहोचवणं आणि लोकांमध्ये जनजागृती करणं हे मला असं वाटतं की गरजेचं आहे, महत्वाचं.
महत्वाची गोष्ट आहे. संतोष, तुमच्याबद्दल जसं दोन हजार चौदाला मोदींनी संसदेत एंट्री करताना अगदी संसदेच्या पाया पडले होते, त्या पद्धतीने तुमच्या आईने ज्या अभ्यासिकेत तुम्ही बसताय त्या अभ्यासिकेच्या पाया पडलेला जो व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होतोय, निश्चित ते बघितल्यानंतर तुमच्याबद्दल, तुमच्या आईबद्दल मनामध्ये कृतज्ञतेची भावना वाटते.
Yes sir. हो. Yes sir.
असंच भविष्यातील येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आईचं काय योगदान, नेमकं कसं मग सहकार्य केलं त्यांनी
सर, मुळात म्हणजे ज्यावेळेस तो सीन झाला त्यावेळेस माझं लक्ष नव्हतं आणि मी म्हणजे असं की फॅमिली जास्त आल्यामुळे मी आई इकडे आली आणि मी तिकडे गेल्यानंतर ते ज्यावेळेस मी रील बघितली त्याच्यानंतर मला माहीत झालं की की हे असं असं आईने केलंय. त्याच्यानंतर मला विद्यार्थी किंवा आपले जे सहकारी होते तिथे त्याच्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं.
स्पर्धा परीक्षेच्या?
त्यानंतर विद्यार्थ्यांनीच ते रील्स सगळ्यांनी टाकले आणि पूर्ण महाराष्ट्रभर ते व्हायरल झाले. तर मला असं वाटतं की माझ्या यशामध्ये सर्वात जास्ती जर जेवढं मला आनंद नसतं झाला तेवढं माझ्या याला झाला, कारण कष्ट जेवढे होते मी लायब्ररीला येऊन बसून माझी एक भाजी विकायची दिवसभर, तर जेवढं मी कष्ट घेतले त्याच्यापेक्षा डबल कष्ट माझ्या याने घेतले. तर माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की म्हणजे एक आईला वाटतं की माझा माझा मुलगा इथं एक जसं की प्रत्येकाला वाटतं की की माझा एक मंदिराचे एक स्पर्धा परीक्षेच्या लायब्ररीमध्ये ती तिला माहिती की चार पाच वर्ष झालं मुलगा इथं बसतोय, तर ते म्हणजे बऱ्यापैकी आमचं मी पण दोन तीन वेळा म्हणलं की ती स्पर्धा परीक्षा माझ्यासाठी मंदिर आहे.
एक मंदिर मंदिरच आहे त्यांच्यासाठी, स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी मंदिर आहे मंदिर.
तर त्या गोष्टी माझ्या आईने लक्षात ठेवून तर तिथे येऊन डोकं टेकवलं. मी कधी टेकव त्या पायरीला कधी टेकवलं नाही, ते माझ्याने टेकवलं. त्याच्याबद्दल मलाच खूप आनंद झाला, पूर्ण महाराष्ट्रभर व्हायला झालं.
खरं म्हणजे त्यांच्या मुलाला या मंदिरात देवत्व प्राप्त करून दिलं, त्या मंदिराच्या चरणी त्या लीन झाल्या, मनात कुठलीही कृतज्ञतेची भावना त्यांच्यामध्ये होती.
Yes
संतोष, तुमचा हा प्रवास निश्चित संघर्षमय. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहे की आर्थिक परिस्थिती फार खालाकीची असल्यामुळे मी करू शकत नाही, पण तुम्ही स्वतः त्या ठिकाणी कसं काय आर्थिक परिस्थितीतून यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न केले?
yes sir. सर, आर्थिक परिस्थिती अशी होती की पूर्ण म्हणजे जर मी संघर्ष नसता केला आणि माझ्याने संघर्ष नसता केला तर पूर्ण घर ठप होतं.
म्हणजे एक जे एक वेळचं जेवणाचं पण समस्या निर्माण झाली असती जर मी जर काही नसतं केलं किंवा माझ्या आईने केलं नसतं की म्हणजे जर काहीच नसतं केलं तर मला अशी कंडिशन होती की म्हणजे क्लास लावणं सुद्धा फी नसती किंवा लायब्ररीला एक घरून लायब्ररीला जाण्या पण फी नव्हती. त्याच्यामुळे मला हे करणं जरुरी होतं. आणि मग असं झालं की मी ते म्हणजे आईनी आणि आम्ही दोघांनी ठरवलं की आपल्याला करावंच लागेल. त्याच्यामुळं दोघांची तयारी होती आणि आईची पण तयारी होती, माझी पण तयारी होती. आणि मग ते एक बॉन्डिंग तयार झाल्यामुळं आणि एक चांगलं सम म्हणजे काय काहीतरी करावंच लागेल ह्या समस्याने, त्या समस्येतून मार्ग काढण्यासाठी हे डिसिजन प्रयत्न केला.
मनापासून तुम्ही प्रयत्न केला. निश्चित तुम्ही आत्ता मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला माहिती की इंग्रजीमध्ये फार कच्चे होतात असं तुम्ही स्वतः म्हणलात, तर इंग्रजीची भीती कमी करण्यासाठी तुम्ही काय केलं आणि चांगले मार्क मिळवण्यासाठी काय विशेष वेगळा काही नियोजन केलं, प्रयत्न कसे केले?
येस सर. हो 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 सर, असं झालं की दोन हजार एकवीसच्या पी एस I मेन्सला पण मला सर्वात कमी मार्क ते इंग्लिश मराठीलाच आहे, तर तीस पैकी एकोणीस मार्क कटून मला इंग्लिशला आले होते.
इंग्लिश.
त्याचं कारण असं झालं की मी ज्या विषयी सर्वात जास्त भीती होती त्याच्यावर जास्त फोकस केला आणि मला एकोणीस मार्क त्याला इंग्लिशला आले आणि मराठीला कमी आले.
हम्म.
असं वाटलं की इंग्लिश चांगलं आहे, इंग्लिश कच्चं आहे म्हणून इंग्लिश जास्त वेळ म्हणजे जास्त वेळ दिला आणि मराठी चांगले म्हणून मराठी वेळ कमी दिला, मग तिथं अजून परत मराठीला फटका बसला.
<laughs> करेक्ट. <laughs> बर, मुलाखतीला मला आठवतंय तुम्ही इंटरव्ह्यूला आल्यानंतर खूप दडपण आणि टेन्शन होतं तुम्हाला असं, तर त्याच्या वेळेस तुम्ही हे दडपण टेन्शन दूर करण्यासाठी काय केलं, अशी तयारी तुम्ही कशी सेल्फ STUdy कशी केली, याच्यात इम्प्रुव्हमेंट कसे केले तुम्ही?
त्याच्यामुळे असं थोडं. Yes sir. Sir सर आता जो आमचा म्हणजे आम्ही जिथं करत होतो त्याच्यामध्ये आमची असं होतं की सहा जण इंटरव्ह्यूला होते, त्याच्यापैकी एक सरांचं सिलेक्शन झालं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी काही वेळ नाही दिला. त्याच्यानंतर आम्ही पाच जण राहिलो. पाच जणांमध्ये आमचे ग्रुप डिस्कशन असे व्हायचे की आपल्याला पॅनल काय प्रश्न विचारेल, पॅनलने प्रश्न विचारल्यानंतर आपण कुठल्या पॅनलला काय अपेक्षित आहे त्या गोष्टीची आम्ही तयारी करायचो आणि आपलं मत मांडताना कसं मांडायचं तर त्याची प्रत्येकाने प्रत्येक जण प्रत्येकाला प्रश्न विचारायचं, त्याच्यानुसार आम्ही डिस्कशन करायचो आणि हे उत्तर सॅटिस्फाय म्हणजे हे उत्तर त्यांना अपेक्षित असू शकतं त्या प्रश्नाची आम्ही तयारी करायचो. आणि जे आमचे मेंबर आम्ही जसे की धीरज बागा सर, आकाश असेल, हा येस सर येस सर, आणि ते हे केल्यामुळे आमची पूर्ण भीती निघून गेली.
धीरज असेल, आकाश असेल, प्रमोद असेल, ही सगळी मंडळी तुमच्यासोबत होती या प्रक्रियेमध्ये.
आणि त्याच्यानंतर पहिला मॉक मी आम्ही देण्याचं ठरवलं की युनिक अकॅडमीचा देण्याचं ठरवलं. त्याच्यामुळं की असं ठरवलं की प्रत्येक चाहे प्री हो किंवा परीक्षा असो किंवा मॉक असो की भीती घालवायची असेल तर प्री द्या, म्हणजे टेस्ट सिरीज द्या, मॉक द्या, टेस्ट सिरीज द्या.
मॉक द्या तुम्ही, बरोबर.
त्याच्यामुळे भीती निघून गेली. त्याच्यामुळे आम्ही मॉक देण्याचा डिसिजन केला, तयार केला.
मुलाखतीला कसे प्रश्न विचारले तुम्हाला साधारणतः आठवत काय महत्वाचे वाटतील की बाबा तुम्हाला असं ते त्याच्यावरती खूप विचार केलाय किंवा अभ्यास थोडासा विचार करून उत्तर द्यावंच लागलं तुम्हाला, असे काही प्रश्न आठवतात का एखाद दुसरा?
हा सर, मी गेल्यानंतर मला पहिला प्रश्न होता की तुमचं ग्रॅज्युएशन कशातून झालंय आणि कधी झाले?
हम्म.
तर मी सर पहिलं आपले पॅनल हो सॉरी पहिले पॅनल होते, माननीय रजनी सेठ सर अध्यक्ष होते, त्यांचं पॅनल होतं.
बरोबर.
तर त्यांनी पहिला प्रश्न विचारला की की तुमचं ग्रॅज्युएशन कधी झालंय आणि कशातून झालं? तर मी त्यांना सांगितलं की माझं ग्रॅज्युएशन दोन हजार पंधरा साली बी ए इकॉनॉमिक्स मधून झालं. तर त्यांनी दुसरा प्रश्न विचारला की तुमचं कशातून झालं, म्हणजे दोन हजार पंधरा नंतर काय केले?
इकॉनॉमिक्स, हा, बरोबर.
हा, तर मी त्यांना म्हणलं इकॉनॉमिक्स झालं. आणि त्याच्यानंतर सर म्हणलं दोन हजार सतरा पर्यंत पोलीस भरती आणि जॉब संघच करत होतो, अभ्यास नव्हता होत म्हणून दोन हजार सतरा पासून या स्पर्धा परीक्षा होत. मग त्यांनी मग पुढचा प्रश्न असं विचारलं की पोलीस भरती होऊन इकडे कसं काय आले? मग ते म्हणले की भाऊ पोलीस PUNE शहर पोलीस असल्यामुळे त्यांचं मार्गदर्शनानुसार मी इकडे आलो.
बरोबर बरोबर.
असं झालं.
नक्की नक्की निश्चितच विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या माध्यमातून, अधिकारी संवादाच्या माध्यमातून आपण तुमच्याशी अशाच पद्धतीने पुढे बोलणार आहोत. पारधी समुदायातून येणाऱ्या ज्या समुदायावरती कुठेतरी मागासलेपणाचा शिक्का आहे, कुठेतरी गुन्हेगारी प्रवृत्तीचा हा समुदाय आहे, असा शिक्का वर्षानुवर्ष पडलाय, या समुदायावरचा हा शिक्का दूर करण्याचा प्रयत्न निश्चितच संतोषने केलाय. निश्चितच माझं असं आवाहन आहे या समुदायासह इतर मागास समुदायातून येणाऱ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना की असेच काही संघर्षातून पुढे आलेले संतोष सारखे अनेक मित्रमंडळी आपल्याकडे आहेत. तुम्ही संतोष देखील त्या ठिकाणी त्यांच्या वैयक्तिक अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करतील. डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन, कास्ट सर्टिफिकेशन या प्रक्रियेमध्ये अनेक अडचणींना विद्यार्थी मित्रमैत्रिणींना संघर्षाला सामोरं जावं लागतंय. निश्चित संतोषच्या रूपाने आपल्याला या समुदायातून एक आदर्श अधिकारी मिळालाय. पुन्हा एकदा the unique अकॅडमीच्या वतीने हार्दिक अभिनंदन संतोष, धन्यवाद.
Thank you sir.